गाडी पहिली पकाना आणि गाडी सेमीला पात्र.
पन्नास सुटला या मैदानातला आणि पन्नासचा रण संग्राम चालू झाला. कोण होतो पन्नासचा गट विजेता? सुंदर अशी लढत चालू आहे, अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणाला बाजी कोणी मारली, लढत झाली. आड्याल होते नांदगिरीकर, पड्याल होते चाळीसगावकर आणि त्याच्या पड्याला अंगाला होते आबा ड्रायव्हर.
चालतं ना?
घ्या एकावन्न लावून घ्या.
बापू एक्कावन्न लावून घ्यायचं. एकला जाणारे प्रसन्न कुमारी त्रिजा अमित शिंदे वजीर एकाहत्तर एकाहत्तर ग्रुप गजवडी. दोन ला केदाराचे प्रसन्न प्रकाश बर्गे नाना कोरेगाव. तीन वरती नील गणेश जगताप पंधरे हिंद केसरी रायबा ग्रुप पंधरे विघ्नहर्ता मंडप डेकोरेटर्स पंधरे. चार वरती नागराज गणेश मंडळ बाजारपेठ खिनी जीवन शेठ जाधव अध्यक्ष सर्जा आणि बागड. पाच नंबरवरती सुनील हनुमंतराव देशमुख नांदगाव. सहा नंबरवरती काळ प्रसन्न प्रीतम भैया चव्हाण बावधन जय मल्हार.